नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर गणित समिती गेल्या महिन्यामध्ये रामानुजन गणित परीक्षा, प्रावीण्य परीक्षा इयत्ता 5वी आणि 8वीसाठी घेतलेली होती. त्या परीक्षेमध्ये प्रावीण्यपात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची गणित प्रज्ञा परीक्षा घेतली जाते. सदरची परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी संबंधित केंद्रावर आहे. या परीक्षेसाठी प्रश्न कशा स्वरूपाचे असतात, अभ्यासक्रम कोणता असतो, या अनुषंगानं काही प्रश्नपत्रिका सरावासाठी आपण सोडवलेल्या आहेत. भोसलेसरजाखले इंग्रजीमध्ये यूट्यूबला टाकल्यानंतर या ठिकाणी गणित प्रज्ञा हा शब्द टाकल्यास आपल्यासमोर या प्रश्नपत्रिका येतील, प्लेलिस्ट येईल त्याची. 2024ची आपण गणित प्रज्ञा परीक्षा इयत्ता 8वीसाठी सरावासाठी सोडवत आहोत. प्रश्न 4 आपण सोडवलेले आहेत. प्रश्न 5वा, झेरॉक्स थोडीशी पुसट उठलेली आहे, कॅमेऱ्याजवळ धरतोय. प्रश्न 5व्यातले खालील संख्या मालिकेतील 3 संख्या शोधा, खुलासा आवश्यक म्हणलेला आहे. 6, 24, 60, 120 आणि पुढे 3 चौकडी आहेत, त्या भरायच्या आहेत आपण. एन घन वजा एन या सूत्राचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सुरुवातीला एनची किंमत 2 घेतली आपण, तर या ठिकाणी 2चा घन 8 वजा 2, 8मधून 2 गेले 6 उरले. एनची किंमत 3 घेतली, 3चा घन 3 वजा 3, 3चा घन 27 वजा 3 24, अशा पद्धतीने 6 आणि 24 ह्या संख्या मिळालेल्या आहेत. एन बरोबर 4 घेतली, 4चा घन वजा 4, 4चा घन 64 वजा 4 60. त्यानंतर एनची किंमत 5 घेतली, 5चा घन वजा 5, 5चा घन 125 वजा 5 120, अशा पद्धतीनं 6, 24, 60 आणि 120 या संख्या उपलब्ध झालेल्या आहेत. या ठिकाणी पाचवी संख्या एन बरोबर 6 घेऊन 6चा घन 216 वजा 6, 216 म्हणून 6 गेले 210, त्यामुळं इथं 210 मिळालेले आहे. ही पाचवी संख्या. सहावी संख्या एन बरोबर 7 घेऊन 7चा घन 343 वजा 7 336, त्यामुळं पुढची संख्या 336. त्यानंतर एनची किंमत या ठिकाणी 8 घेतलेली आहे. 8चा घन 512 वजा 8 504, 504 आणि 8 512, त्यामुळं 1 2 3 4, पाचवी 210, सहावी 336 आणि सहावी 504. पुढील 3 चौकटी 210, 336, 504 अशा आहेत. ओके. त्यानंतर एका आयताच्या बाजू 48 सेमी आणि 16 सेमी आहेत, तर आयता एवढे क्षेत्रफळ असलेल्या चौरसाची परिमिती काढा. 3 गुणांचा प्रश्न आहे. The side of the rectangle are 48 centimetre and 16 centimetre, then find perimeter of square if the area of square is equal to the रेक्टँगल. ओके. प्रथमतः आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी विचारात घेतलं पाहिजे. त्याची लांबी 48 आहे, रुंदी 16 आहे. त्यामुळे 48 गुणिले 16, 16 आठे 28 असे, 28ला 8 हाताले 12, 16 चौक 64, 12 76, 768 चौरस सेमी ह्या आयताचे क्षेत्रफळ आहे. पण आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. आयताचं क्षेत्रफळ म्हटलेलं आहे. आयताचे क्षेत्रफळ असलेल्या चौरसाची परिमिती काढा. म्हणजे चौरसाची परिमिती काढण्यासाठी चौरसाचे क्षेत्रफळ काढलं पाहिजे. म्हणजे आयताचं क्षेत्रफळ आणि चौरसाचं क्षेत्रफळ समानच आहे. आयताचं 768 म्हणून चौरसाचे 768. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र बाजू वर्ग आहे. म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ 768 म्हणजेच बाजू वर्ग बरोबर 768. 768मध्ये पूर्ण वर्ग असणारी संख्या 256 आहे. 256 गुणिले 3 म्हणजे बाजू वर्गाचं वर्गमूळ बाजू आणि 256चं 16, 3चं निघत नाही वर्गमुळात 3 ही बाजू आली बरं का, 16 वर्गमुळात 3. मग चौरसाची परिमिती म्हणजे 4 गुणिले बाजू, 4 बाजू समान असतात. 4 गुणिले बाजू 16 वर्गमुळात 3 आहे. 16 चौक 64 वर्गमुळात 3 सेमी ही चौरसाची परिमिती आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे, एका निवडणुकीत दोन उमेदवार होते. एका निवडणुकीत दोन उमेदवार होते. विजयी उमेदवार एकूण मताच्या 1/6 इतक्या मताधिक्याने निवडून आला. 150 मतदारांनी त्यांच्याविरुद्ध मतदान केले असते तर तो एकूण मताच्या 1/14 इतक्या फरकाने पराभूत झाला असता. तर एकूण मते किती? या ठिकाणी विजयी उमेदवाराला पडलेली मते आपण एक्स मानूया, पराभूत उमेदवाराला पडलेली मते आपण वाय मानूया. एकूण मते या ठिकाणी विजयी उमेदवाराची मते आणि पराभूताची मते म्हणजे एक्स अधिक वाय. प्रश्नातील अटीनुसार प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे या ठिकाणी विजयी उमेदवाराच्या एकूण मतांच्या, आता विजयी उमेदवाराला वाय मते पडलेत का? नाही. म्हणजे एक्स वजा वाय तो एकूण मतांच्या 1/6 इतक्या 1/7 इतक्या मतांनी एकूण मते एक्स अधिक वाय त्याचा 1/7 म्हणजे 1/7 गुणिले एक्स अधिक वाय, कारण एक्स अधिक वायचा 1/7 म्हणजे हा आणि बरोबर एक्स वजा वाय. विजयी उमेदवार एक्स वजा वाय का? तर वाय ही पराभूत उमेदवाराची मते आहेत, वजा केली पाहिजेत. त्यामुळं 7 भागिले ते 7 या एक्सला गुणिले 7 एक्स वजा 7 वाय बरोबर एक्स अधिक वाय. एक्स आणि वाय उजवीकडचे मागे घ्यायचे, 7 एक्स वजा एक्स वजा 7 वजा वाय बरोबर 0 उजवी बाजू झाली. 7 एक्समधनं 1 एक्स गेला 6 एक्स वजा 7 वाय वजा वाय वजा 8 वाय बरोबर 0. हे पहिलं. आता प्रश्नातील दुसऱ्या अटीनुसार की 150 मतदारांनी त्यांच्या विरुद्ध मतदान केले असते. 150 म्हणजे पराभूत उमेदवाराची मते वाय आहेत आणि विरुद्ध एक्सच्या विरुद्ध विजयी उमेदवाराचे म्हणजे एक्सच्या विरुद्ध मतदान 150 झालं असतं, म्हणजे पराभूत उमेदवाराला मिळाले असते, म्हणून वाय अधिक 150.
वजा पुन्हा पराभव विजयी उमेदवाराची मते वजा 150, त्याला न मिळणारी मते आहेत. ओके, या दोघांमधला फरक एकूण मताच्या 1/14, म्हणून एकूण मते एक्स अधिक वाय त्याचा 1/14. या ठिकाणी हे सोडवले असता कंस काढायचा, वाय अधिक 50, सॉरी वाय अधिक 150 वजा एक्स वजा वजा अधिक 150 बरोबर 1/14 कंसात एक्स अधिक वाय. या ठिकाणी वजा एक्स पहिल्यांदा अधिक वाय नंतर घेतलं, 150 150 300 बरोबर 1/14 कंसात एक्स अधिक वाय. आता या 14नं भागिले 14 येते, वजा एक्स अधिक वाय 300ला गुणिले करायचं म्हणजे उजूबाजू एक्स अधिक वाय राहिली, वजा 14 एक्स अधिक 14 वाय 14 त्रिकोण 42 अधिक 4200 बरोबर एक्स अधिक वाय. आता वजा 14 एक्स, त्यानंतर हा एक्स मागाला वजा एक्स अधिक 14 वाय, उजवीकडला अधिक वाय मागाला वजा 14 आणि अधिक 4200 पलीकडे गेल्यानंतर वजा 4200 वजा 14 वजा एक्स वजा 15 आणि अधिक 13 वायमधून वाय गेले अधिक 13 वाय वजा 15 एक्स अधिक 13 वाय बरोबर वजा 4200. हे दुसरं समीकरण. आपण समीकरण 1मध्ये 6 एक्स आहे वजा 8 वाय बरोबर 0, दुसऱ्या समीकरणामध्ये वजा 15 एक्स अधिक 13 वाय बरोबर वजा 4200. एक्स निरसन करायचं असेल तर एकमेकांच्या सहगुणकाने एकमेकाला गुणायचं. समीकरण 1ला या 15 गुणायचं, समीकरण 2ला या 6 गुणायचं. या ठिकाणी समीकरण 1ला 15 गुणल्यानंतर 15 सक्क 90 वजा 15 8 20 बरोबर 15 0 0 इथं घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या समीकरणाला 6 गुणायचे वजा 90 एक्स अधिक 78 वाय आणि 4200ला पण या ठिकाणी आपण 6 गुणतोय, 6 1 6 0 0 6 0 0 6 0 12 6 चौक 24 1 25, त्यामुळं वजा 90 एक्स अधिक 78 वाय अधिक 25,200 हे समीकरण आपल्याला दुसऱ्या समीकरणाला 15 गुणल्यानंतर 6 गुणल्यानंतर मिळालेलं आहे. बेरीज करायची आहे. समीकरण 1ला 15 गुणू व समीकरण 2ला 6 गुणू व समीकरण 1 व 2 मिळवू. म्हणजेच या ठिकाणी अधिक 90ला वजा 90 जातील, वजा 120 आणि अधिक 78 वाय वजा 120 आणि अधिक 78 वाय वजा 42 वाय बरोबर या ठिकाणी वजा 25,200, दोन्ही बाजू वजा वजा गेले, 25,200 न 42ला भागल्यानंतर हे वजा 42 42 पलीकडे जाऊन भागले, वजा वजा गेलेत. या ठिकाणी बघा 42 सक्क 6 2 12 6 24 1 25 म्हणजे 42 सक्क 200 या 2 0 वाय बरोबर 600. या ठिकाणी ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 पुन्हा मांडलं, 6 एक्स वजा 8 वाय बरोबर 0, 6 एक्स वजा 8 गुणिले वायची किंमत 600, 8 संग 48 वजा 4800, 6 एक्स वजा 4800 बरोबर 0, वजा 4800 पलीकडे गेले, 6 एक्स बरोबर 4800, 6 न भागून 6 8 48 2 0 800, म्हणजे एकूण मते विजयी उमेदवाराला पडलेली मते 800, पराभूत उमेदवाराला पडलेली मते 600, म्हणजे या ठिकाणी एकूण मते 800 अधिक 600 बरोबर 1400. ओके. प्रश्न सहावा या ठिकाणी त्यातला ए मी लिहिलेला आहे. एका धातूच्या गोळ्याची त्रिज्या 12 सेमी आहे. तो गोल वितळवून 6 मिमी व्यासाची धातूची तार काढली तर त्या तारेची लांबी किती मीटर असेल? या ठिकाणी धातूचा गोळा वितळवायचा आहे आणि त्याचीच तार तयार करायची आहे. म्हणजे धातूच्या गोळ्याचं घनफळ आणि तयार होणाऱ्या तारेचं घनफळ समान असणार आहे, म्हणून या ठिकाणी मीटरमध्ये तार विचारलेली आहे. त्यामुळे सेंटीमीटरचं मीटर करायचं, तारेचा व्यास मिलीमीटरमध्ये दिला आहे, त्रिज्या काढायची आणि त्याचं सेंटीमीटरमध्ये मीटरमध्ये रूपांतर करायचं. या ठिकाणी गोळ्याची त्रिज्या आपण आर मांडली, 12 सेमी आहे, 12 भागिले 100 मीटर, कारण 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, म्हणून 12 सेमीचं 12/100 तसं ठेवलं. तारेचा व्यास डी बरोबर 6 मिमी आहे, त्याची त्रिज्या आर बरोबर डी भागिले 2 म्हणजे 6 भागिले 3 मिमी, त्यामुळे 1000 मिमीचा 1 मीटर, म्हणून आर बरोबर तारेची त्रिज्या 3 भागिले 1000 मिमी. गोलाचे घनफळ आणि तारेचे घनफळ समान असणार आहे. आता आपण पाहिलं गोलाचे घनफळ 4/3 पाय आर घन, हे दुसऱ्या लिपीतलं लहान आर आहे, बरोबर तारेचे घनफळ पाय आर वर्ग एच, ती वृत्तची त्या आकाराची आहे, दोन्ही बाजूला पाय पाय गेले, किमती घातल्या 4/3 आर आहे 12चे, गोलाची त्रिज्या 12/100 गुणिले 12/100 गुणिले 12/100 3 वेळा, बरोबर तारेचे घनफळ आर वर्ग म्हणजे 3/1000 गुणिले 3/1000, इथं आहे 3/1000 आर वर्ग आहे, गुणिले एच ही तारेची लांबी आहे. आता डाव्या बाजूच्या ह्या 6 शून्या आणि उजव्या बाजूच्या या 6 शून्या गेल्यामुळं जे राहील आहे ते 4/3 गुणिले 12 गुणिले 12 गुणिले 12 बरोबर 3 गुणिले 3 गुणिले एच इथं लिहिलेलं आहे. ओके, इथं जे राहिले आहे ते लिहिले, ह्या 6 शून्य डावीकडच्या आणि उजवीकडच्या 6 शून्य जाऊन 4/3 गुणिले 12 गुणिले 12 गुणिले 12 बरोबर 3 गुणिले 3 गुणिले एच. आणि मग या एचची किंमत म्हणजे तारेची लांबी काढायची, ही तारेची लांबी एच म्हणजे तर 3 गुणिले 3 हे 4/3 गुणिले 12 गुणिले 12 गुणिले 12ला भागिले येणार आहे, एचची तारेची लांबी मिळणार आहे मीटरमध्ये. पहा या ठिकाणी हे 3 न 3 चौक 12, 3 1 3 चौक 12, हे 3 चौक 12, 4 4 वेळा आहे, 4 चौक 16, पुन्हा 4 चौक 16, 16 गुणिले 16 म्हणजे या ठिकाणी 256, 16चा वर्ग 256 मीटर तारेची लांबी आहे. ओके, अशा पद्धतीनं आकृतीमध्ये रेषा यम समांतर रेषा एन आहे, रेषा यम समांतर रेषा एन आणि रेषा पी समांतर रेषा क्यू.
इथला 72 दिला आहे, इथं ए आहे, इथं बी आहे, इथं सी आहे, त्यांच्या किमती काढायच्या आहेत. या ठिकाणी पहा, एम आणि एन समांतर आहेत, पी आणि क्यू समांतर आहेत. संगत कोन एकरूप असतात. संगत कोन एकरूप असतात, समांतर आहेत म्हणून इथं आपण एक्स म्हणूया, म्हणून एक्स बरोबर 72. ओके, एक्स आणि 72 हे संगत कोन आहेत. विरुद्ध कोन एकरूप असतात. विरुद्ध कोन एकरूप असतात. ए आणि एक्स विरुद्ध कोन आहेत, परंतु एक्स 72 आहे म्हणून ए बरोबर 72 अंश. ओके, आकृतीमध्ये आंतरकोन पूरक असतात. एक्स आणि वाय 180, एक्स 72 आहे, 180 मधून 72 गेले वायची किंमत मिळणार. वाय आणि बी रेषे जोडीतले आहेत, त्यांची बेरीज 180 दाखवून बी काढायचा. पाहूया. पहा या ठिकाणी रेषा एम समांतर रेषा एन, पी समांतर क्यू आहे, त्यामुळं या ठिकाणी इथला आता पाहिला आपण एक्स आणि 72 हे संगत कोन एकरूप असतात. एक्स आणि 72, 72 आहे, लक्षात ठेवायचे, एक्स 72 आहे, ए आणि एक्स विरुद्ध कोन आहे, एक्स 72 आहे तर ए पण 72. बी आणि वाय यांची बेरीज 180 आहे, रेषे जोडतील कोन आहेत, एक्स आणि वाय आंतरकोन आहेत, त्यांची बेरीज 180, त्या अनुषंगाने एक्स अधिक वाय बरोबर 180 आंतरकोन पूरक असतात. एक्सची किंमत 72 आहे, 72 पलीकडे गेले 180 म्हणून 72 गेले 108, वाय बरोबर 108. ओके, रेषीय जोडीतील कोन एकरूप, रेषीय जोडीतील कोणांची बेरीज 180 अंश असते, त्यामुळे बी आणि वाय 180, वाय 108 आहे, 108 पलीकडे गेला, बी बरोबर 180 108 गेले 72, बी 72 आहे. ओके, ए पण 72 आहे, आपण काढलेला आहे, ए 72 बी 72. व्युत्क्रम कोन एकरूप असतात. या ठिकाणी सी आणि वाय हे व्युत्क्रम कोन आहेत. ओके, कोन सी आणि वाय व्युत्क्रम कोन आहेत, वाय आणि सी एकरूप आहेत. वायचं माप या ठिकाणी 108 असेल तर सीचं माप 108 आहे, त्यामुळे ए 72 बी 72 आणि सी 108. ओके, ए 72 बी 72 आणि सी 108. सी आहे त्यातला सरळ रूप द्या, सिम्प्लिफाय. 3 कंसात 2.5 वजा 4 महिरप कंसात 2 23, 23 वजा 6 गोल कंसात 9 वजा 14 छेद 3 गुणिले 5 गोल कंस पूर्ण महिरप कंस पूर्ण चौकट कंस पूर्ण. पाहूया, 4 गुणांचा प्रश्न आहे. प्रथम सर्वात आतला गोल कंस सोडवायचा, तोपर्यंत 3 चौकट कंसात 2.5 वजा महिरप कंसात 23 वजा 6 गोल कंसासाठी या ठिकाणी 14 गुणिले 5 14 पंचे 70 छेद 3 केलं, महिरप कंस पूर्ण चौकट कंस पूर्ण. ओके, त्यानंतर या ठिकाणी बाकी तसंच लिहिलेलं आहे. इथं 23 वजा 6पर्यंत आतमध्ये छेद सारखा नाही, 9 छेद 1 वजा 70 छेद 3 तिरकस गुणाकार 9 त्रिक 27 वजा 70 1 70, इथं भागिले 3, बाकी तसेच कंस. पुढं तसंच लिहिलं आहे इथंपर्यंत वजा 70 अधिक 27 वजा 43, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येत चिन्ह दिलं, इथंपर्यंत तसंच. पुढच्या पायरीला तसंच आहे 23पर्यंत. ह्या 3 न 6ला भागलेला आहे, 3 दोन्ही 6 आणि 43 गुणिले 2 86, आतला वजा आहे बाहेरचा वजा वजा अधिक. पुन्हा या ठिकाणी 3 तसंच, 2.5 वजा 4 तसंच, आतमध्ये हे सोडवून 86 मिळालं, बाहेर 23 आहे, अधिक 86 मिळालं आहे, 23 आणि 86 109. ओके, 109ला पुन्हा बाहेर वजा 4 आहे, म्हणजे महिरप कंसात जे काय सोडवून मिळालेलं आहे 86 अधिक 23 109ला गुणिले 4 आहे, 4 9 36, 4 10 40 आणि 3 43 436, बाहेर 2.5 तसंच आहे. 3 चौकट कंसात 2.5 वजा 436, 400 वजा 436 या ठिकाणी वजा 2.5 करायचं आहे, म्हणजे मोठ्यातनं लहान वजा करायचं आहे, मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे 436 म्हणून 2.5 गेले 433.5 आणि वजा चिन्ह म्हणजे वजा 433.5 आणि लास्ट त्याला बाहेर गुणिले 3 आहे, 3 5 15ला 5, या ठिकाणी हातच्याला 1, इथं पॉईंट 3 त्रिक 9, 3 5 15ला 5 हातच्याला 1, 3 त्रिक 9 1 10, 3 त्रिक 9 1 10, 3 चौक 12 1 13, वजा 1300.5. ओके, याचा अंतिम उत्तर आहे. प्रश्न सातव्यातला ए आहे, विस्तार सूत्राचा उपयोग करून पुसट आहे, वर धरलेला 89चा घन करायचा आहे. 89चा घन म्हणजेच या ठिकाणी विस्तार सूत्राचा उपयोग करून लिहिलेला येतं 89चा घन, 89 म्हणजेच 90 वजा 1 कंसाचा घन, ए वजा बी कंसाचा घन म्हणजे पहिल्या पदाचा घन म्हणजे 90चा घन वजा 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग 90 वर्ग गुणिले दुसरं पद तसंच अधिक 3 गुणिले पहिलं पद तसंच दुसऱ्या पदाचा वर्ग 1चा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा घन 1चा घन, 90चा घन या ठिकाणी 7,89,000, पुढं 90चा वर्ग 3 गुणिले 90चा वर्ग 81चे अधिक 90 गुणिले 3 270 वजा 1, पुढं 7,29,900, 3 8,100ला गुणून 200 24,300, 270मधून एक गेला 269. 7,29,000मधून 24,300 वजा करून 70,000 7,04,700 मिळाले आहे. 7,04,700मधून 269 मिळवायचे. त्यामध्ये 7,04,700मध्ये 269 मिळवलं. 9 आणि 0 9, 6 आणि 0 6, या ठिकाणी 7 आणि 2 9 आणि 704. तसंच 7,04,969, 7,04,969 हा या ठिकाणी 89चा घन आहे. ओके. या ठिकाणी या आकृतीमध्ये BD आणि EC या मध्यगा असून एकरूप आहेत. तर आकृतीतील कोणते त्रिकोण एकरूप आहेत, कोणत्या कसोटीनं? या ठिकाणी त्रिकोण ABC कोणत्या प्रकारचा आहे? आता मध्यगा एकरूप आहेत. या मध्यगा BD आणि EC मध्यगा एकरूप आहेत आणि EC मध्यगा ABवर टाकलेला आहे, BD मध्यगा ACवर टाकलेला आहे. ज्या बाजूवर मध्यगा टाकलेल्या आहेत त्या बाजू पण एकरूप असतात. मध्यगा BD एकरूप मध्यगा CE, म्हणून रेख AB एकरूप रेख EC आणि म्हणून हा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहे. म्हणून या दोन समद्विभुज त्रिकोणात कुठला समद्विभुज त्रिकोण? ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे, समद्विभुज त्रिकोण आहे. पण BAD त्रिकोण ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे आणि म्हणून त्रिकोण BAD, त्रिकोण BAD आणि त्रिकोण CAE या दोन त्रिकोणामध्ये रेख AB एकरूप रेख AC, समद्विभुज त्रिकोण मूळचाच आहे, बरोबर. त्यानंतर हा जो कोन आहे, कोन BAD एकरूप कोन CAE हा सामायिक कोन आहे. ओके. आणि या ठिकाणी AB आणि AC एकरूप आहेत. मग E हा ABचा मध्यबिंदू आहे, D हा ACचा मध्यबिंदू आहे. साहजिकच AE एकरूप AD आणि म्हणून हे दोन त्रिकोण जे एकरूप आहेत BAD आणि CAE बाकोबा कसोटीने एकरूप आहेत, बा कोबा कसोटीनं. ओके. या ठिकाणी बा को बा, बा को बा. ओके. त्याच पद्धतीने त्रिकोण CBE आणि BCD, CBE खालचा त्रिकोण CBE आणि त्रिकोण BCDमध्ये BC BC सामायिक भुजा आहे, BD आणि CE एकरूपच आहेत, मध्यगा एकरूप आहेत आणि BE आणि CD एकरूप आहेत. मध्यबिंदू असल्यामुळे AB आणि AC एकरूप असल्यामुळे बा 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 कसोटी. CB आणि BCमध्ये कुठलाही कोन घेतला नाही. BE एकरूप CD, BC एकरूप BC सामायिक भुजा, रेख CE एकरूप रेख BD पक्षामध्ये दिलेला आहे या ठिकाणी मध्यगा एकरूप आहेत म्हणून त्रिकोण CBE एकरूप त्रिकोण BCD, म्हणून त्रिकोण CBE एकरूप BCD बा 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 एकरूपतेची कसोटी.
पुढचा प्रश्न आहे सी, 800 मीटर धावण्याच्या शर्यतीत रमेश, उमेश, मंगेशला असलेल्या वेळांचे गुणोत्तर 10 8 5 आहे, तर त्यांच्या वेगांचे गुणोत्तर काढा. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. रमेशचा वेग आपण या ठिकाणी 10 x1 मानूया. 10 8 5 हे वेळांचं गुणोत्तर आहे. या ठिकाणी वेग आपण रमेशचा 10 x1, त्यानंतर रमेशचा या ठिकाणी 8 x2 आणि तिसरा मंगेश आहे 5 x3. त्यामुळे या ठिकाणी लिहिले रमेशचा वेग 10 x1, उमेशचा वेग 8 x2, मंगेशचा वेग 5 x3 मानू. म्हणून अंतर 800, वेग गुणिले वेळ म्हणजे 10 गुणिले x1. Okay, म्हणून x1ची किंमत काढण्यासाठी 800 भागिले 10 80 आलं, म्हणजे x1 हा रमेशचा वेग आला. त्यानंतर वेगांचं गुणोत्तरचे x1 x2 x3 विचारलेलं आहे. त्यानंतर उमेशसाठी 800 बरोबर या ठिकाणी x2 गुणिले 8, 8 x2 वेग आहे 8 x2, त्यामुळे x2ची किंमत काढण्यासाठी 800 भागिले 8 100. तसेच मंगेशसाठी इथं मंगेशचा वेग 5 x3 आहे. या ठिकाणी सिम्पली असं केलं तरी चालू शकतंय, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. या ठिकाणी हे वेळांचं गुणोत्तर 10 8 5 आहे रमेशच्या या ठिकाणी, म्हणून रमेशचा वेळ 10 x आहे. त्यानंतर नंबर 2ला उमेशचा 8 x आहे आणि मंगेशचा 5 x आहे. म्हणून या ठिकाणी अंतर बरोबर वेग गुणिले वेळ म्हणजे 800 बरोबर हा 10 x वेळ आहे गुणिले वेग, म्हणून या ठिकाणी 10 x म्हणजे 800ला 10 भागून 80 आलेला आहे. ओके, हा रमेशचा वेग आहे हा. नंबर 2 उमेशचा 800 बरोबर 8 x त्याचा वेळ आहे गुणिले वेग म्हणजे 800ला 8न भागल्यानंतर 100 आलं, हा त्याचा वेग आहे उमेशचा. आणि मंगेशचा वेग या ठिकाणी वेळ 5 x असल्यामुळं वेग गुणिले वेळ 800 अंतर आहे बरोबर 5 x गुणिले वेग आहे, त्याचा वेग मंगेशचा 800 गुणिले 5 160. म्हणून या ठिकाणी वेगांचं गुणोत्तर हे 80 रमेशसाठी, उमेशसाठी 100 आणि मंगेशसाठी 160. 80 100 160, 20 न भागून 20 चौक 80, 20 पाचा 100, 20 आठ 60, 4 5 8. इथं स्वतंत्र x1 x2 x3 न मानता या ठिकाणी समान गुणोत्तर आपण 10 8 5 x म्हणजे 10 x 10 x 8 x 5 x मानलं आणि आपलं वेगांचं गुणोत्तर 4 5 8 आलेलं आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. या प्रश्नपत्रिकेतील उर्वरित प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेत आहोत. धन्यवाद.